ही बांध कॉर्नर एक नवीन टोळी आली बा, तुमच्या गावात आहे का नाही माहीत नाही, पण कोणत्याही गावात जा महाराज, गाव तसं चांगलं, पण तंटामुक्तीच्या अध्यक्षांना भेटलं तर 90% प्रकरणं फक्त जमिनीच्या बांधांची आहेत की नाही? बरं, हा विषय आज इथं बोलण्याची गरज यासाठी निर्माण झाली महाराज. कोणत्याही गावात जा, आम्ही सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र यायला तयार आहोत, पण आज जर रक्ताचे दोन भाऊ एका विचाराने एकत्र यायला तयार नसतील तर कोणता अध्यात्म आम्ही जिवंत ठेवलंय? सगळ्यात मोठा प्रश्न आहे महाराज. तुम्ही लहान होतात ना, तुम्ही लहान होतात ना, अरे दोन भाऊ जर शाळेत निघाले तर दप्तर तुझ्या पाठीवर की दप्तर माझ्या पाठीवर, यावरून दोन भाऊ एकमेकांशी भांडत होते, एकमेकांना मारत होते, पण वर्गात बसल्यानंतर मात्र मांडीला मांडी लावून बसत होते. अरे ते दोन भाऊ जर खऱ्या अर्थानं संध्याकाळी आईच्या शेजारी झोपायला आले ना, तर आईचं तोंड तुझ्याकडं की आईचं तोंड माझ्याकडं, यावरून एकमेकांशी भांडत होते, एकमेकांना मारत होते, पण शेवटी आईच्या कुशीत मात्र आनंदानं बिलगून झोपत होते, पण एकमेकांवरती खऱ्या अर्थानं पोलीस स्टेशनला जाऊन केस टाकत नव्हते. तेच रक्ताचे भाऊ आज जर काहीच न पिकणाऱ्या गुंठाभर बांधासाठी एकमेकांवर कुऱ्हाड घेऊन धावणार असतील तर कोणता अध्यात्मा जिवंत आम्ही ठेवलंय याचा मात्र विचार करावा लागेल. महाराज, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण ऐकलंय, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण पाहिलंय, पण या महाराष्ट्राचे रम्य शोकांतिका अशी आहे, तुम्ही आम्हाला 7-7, 8-8 लाख रुपये देऊन आमच्या रामकथा आयोजित करता, पण घरी गेल्यावर जर तुम्ही खऱ्या अर्थानं लक्ष्मणावर केस टाकण्याचा विचार करत असाल तर त्या रामायणातून आम्ही मग शिकलो काय? सगळ्यात मोठा प्रश्न आहे महाराज. का तर रामायणाचा तुम्ही बारकाईनं अभ्यास करा. रामायणाचा पूर्वार्ध जर आम्ही पाहिला तर आम्हाला राम लक्ष्मण राम भरतामधलं प्रेम दिसतं, आणि त्याच रामायणाचा उत्तरार्ध जर आम्ही पाहिला तर वाली आणि सुग्रीवात निर्माण झालेला विसंवाद असेल किंवा लंकाधिपती रावण आणि विभीषणात निर्माण झालेला लालसा असेल. अरे लंका सोन्याची होती, कशाची? महिला मंडळ, इथं एक तोळा घ्यायचं म्हटलं तर कमीत कमी 1.5 वर्ष भांडावं लागतंय. तिथं अख्खी लंका सोन्याची होती, पण रक्ताचा भाऊ भावाच्या विरोधात उभा ठाकला. शेवटी सोन्याची लंका मातीमोल झाली आणि प्रभू रामचंद्रांच्या जीवनात 14 वर्षाचा वनवास होता, पण लक्ष्मण आणि भरतासारखा भाऊ सोबतीला होता, म्हणून तर प्रभू रामचंद्र 14 वर्षानंतर पुन्हा एकदा अयोध्येचा राजा होता. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. चला रामायणामधून आपण जुन्नर तालुक्यात येऊयात. बांध करून बंगला बांधला, एक तरी माणूस सापडेल. बांध करून आपलं आयुष्य, आपल्या मुलांचं आयुष्य घडवलं, एक तरी माणूस सापडेल. बांध करून गाड्या घेतल्या, एक तरी माणूस सापडेल. अरे आजूबाजूला नीट नजर टाकून पहा, ज्यांनी गाड्या घेतल्या, ज्यांनी स्वतःच आपल्या मुलांचं आयुष्य घडवलं, ज्यांनी घरं बांधली, त्यांनी फुटभर बांध करण्याकडे कधी लक्षच दिलं नाही. आणि ज्यांनी बांध करण्यात आपलं आयुष्य घालवलंय त्यांनी स्वतःच्या आयुष्याची तर माती केली, पण न कळत्या वयातल्या आमच्या छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा पोलीस स्टेशनची पायरी चढायला लावून आमची पुढची एक पिढी बर्बाद केली. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. बरं, तुम्ही कितीही बांध करो, आज मला तुम्हीच उत्तर द्या, आम्ही किती जरी बांध कोरले तरी तलाठी भाऊसाहेबाच्या कपाटातील सातबारे कधी बदलणार आहेत का? आणि त्याचं खराब्याचं क्षेत्र कमी जास्त होणार आहे का? याचा मात्र विचार करा. अरे आमच्या हजारो पिढ्या आल्या, या बांधावर बसल्या, त्या बांधावर खेळल्याही, एकमेकांशी भांडल्याही आणि शेवटी त्या मातीतच मिसळून गेल्यात. तुम्ही मी का अमरपट्टा घेऊन आलोय?
एक दिवस जर त्या मातीत आम्हाला जायचं असेल तर कोणता अहंकार आमच्या अंतकरणात निर्माण झाला आहे याचा मात्र विचार करावा लागेल. आणि इथं बसलेल्या सगळ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, खऱ्या अर्थानं भगवान गणरायांचा आशीर्वाद जर तुम्हाला खरंच हवा असेल ना, तर हात जोडून तुम्हाला आज एक विनंती करून जातो. या ही जी वयस्कर पिढी इथं बसली ना, ही फक्त आणि फक्त घरात दोन वेळचं जेवायला मिळावं म्हणून आज तुमच्यासमोर काही बोलून दाखवत नाही. पण तुम्ही सगळे घरात झोपल्यानंतर रात्रीच्या 12 वाजता आपल्या हुंदक्यांचा आवाज घरात कुणाला येऊ नये म्हणून अलगद डोक्याखालची उशी तोंडात घालतायत आणि गुडघ्यात डोकं घालून आज हमसून हमसून रडतायत. का? तुमच्या माझ्या माई बापाचं जीवन कत्तर आठवून पहा. अरे तुमचा माझा हा बाप वयाच्या 20 वर्षापर्यंत आपल्या कुटुंबासाठी जगत राहिला, आपल्या बहिणींच्या लग्नाची कर्ज फेडत राहिला. वयाच्या 21व्या वर्षी त्याचं लग्न झालं, एक वर्ष सुखाचा प्रपंच झाला आणि तुमचा माझा जन्म झाला. ज्या दिवशी तुमचा माझा जन्म झाला ना, त्या दिवशी या बाईनं बाई पण सोडून आई पण स्वीकारलं आणि तुमचा माझा बाप उभा आयुष्य तुमच्या माझ्यासाठी जळत राहिला. उतारवय येईपर्यंत त्याने एकमेकांकडे कधी लक्ष दिलंच नाही. उतारवय आलं, आता गुडघ्यांची कुरकुर सुरू झाली. जशी एका हातात काठीचा आधार वाटू लागला, तसं दुसऱ्या हातात आता खऱ्या अर्थानं बायकोचा आधार वाटू लागला. मात्र ज्या उतारवयात त्यांना एकमेकांच्या आधाराची गरज होती, त्याच उतारवयात काहीच न पिकणाऱ्या गुंठाभर बांधासाठी दोन सख्या रक्ताच्या भावांमध्ये वितुष्ट आलं. आम्ही जशी बांधाची फाळणी केली, जशी सात बाऱ्याची फाळणी केली, तशी आज आम्ही आम्हाला जन्म देणाऱ्या मायबापांची सुद्धा फाळणी केली. आज आई एकाकडं आणि तो बाप एकाकडं राहत असेल आणि तो बाप त्या आईकडे पाहून 3 वर्ष लवकर मरत असेल आणि ती माऊली त्या बापाकडे पाहून 2 वर्ष लवकर मरत असेल, तर तुम्ही खऱ्या अर्थानं जगाच्या पाठीवरची कितीही तीर्थक्षेत्र केली तरी तुम्हाला स्वर्गात काही नरकात तरी जागा मिळेल का, याचा मात्र नक्की विचार करा, नक्की विचार करा. कारण ज्या गणरायांनी ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण न करता आपल्या माता पित्यांभोवती प्रदक्षिणा पूर्ण करून सकळ ब्रह्मांडाला संदेश दिला की या सृष्टीत परब्रह्म जर कोण असेल ते म्हणजे आमचे माता पिता आहेत. आणि त्याच गणरायांसमोर आम्ही दर्शन घेताना जर आमच्या माता पित्यांना धुरकारणार असू तर खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा कधीतरी आम्हाला आशीर्वाद देतील का, एवढ्या प्रश्नाचं जरी उत्तर आज आम्ही जाताना शोधण्याचा प्रयत्न केला, मला वाटतं आपला संबंध सप्ताह सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल. आणि माझ्या बहिणींनो, तुम्हालाही भावाच्या नात्यानं आज हात जोडून एक विनंती करून जातो. खऱ्या अर्थानं तुम्ही आता आपल्या भाऊबीजेला भावाला भेटायला गेला होतात, कारण जाणं थोडंसं अवघड झालं होतं, कारण रेल्वेचा प्रश्न निघाला होता. आणि रेल्वे आल्यानंतर सख्खे भाऊसुद्धा जवळचे वाटत आजकाल. हात जोडून माझ्या बहिणीनं तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आपल्या भावाला भेटायला रक्षाबंधन भाऊबीजेला गेला होतात आणि त्याच भावाला ओवाळताना तुम्ही सांगत होतात, सण आहे आज वर्षाचा, आहे भाऊबीजेचा, नेत्रांच्या निरंजनानं भावास ओवळण्याचा. जसा कृष्ण आहे द्रौपदीस, तसा लाभलासी तुम्हाला हो वाळते भाऊराया, औक्ष माझे लाभो तुला. कारण भाऊ म्हणजे शक्ती आहे तर बहीण म्हणजे भक्ती आहे, भाऊ म्हणजे कर्तृत्व आहे तर बहीण म्हणजे मातृत्व आहे. भाऊ बहिणीचं नातं काय असावं आम्हाला भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी मातेकडे पाहून समजतं. भाऊ बहिणीचं नातं काय असावं आम्हाला मुक्तार आणि ज्ञानोबारायांकडे पाहून समजतं. पण जे भाऊ बहीण एकमेकांचा आधार होते, पण हल्लीच्या काळामध्ये जर पाहिलं तर जी बहीण आपल्या भावाला भाऊबीजेला करगोट आणि खऱ्या रक्षाबंधनाला राखी घेऊन जात होती, हळूहळू समृद्धी महामार्गांचं वारं येऊ लागलं. पाहता पाहता आमचा रस्ता चारपदरी झाला आणि हळूहळू रेल्वे जुन्नर तालुक्यातून जाणार हा आवाज उठू लागला. आणि जी बहीण राखी आणि रुमाल घेऊन आपल्या भावाकडे येत होती ती जर आज 500 रुपयाचा स्टॅम्प घेऊन आपल्या भावाला भेटायला येत असेल तर माझ्या बहिणीनं तुम्हीच विचार करा, तुम्हाला स्वर्गात काही नरकात तरी जागा मिळेल का याचा नक्की विचार करा. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर तुम्ही बदललेलं जुन्नर, खऱ्या अर्थानं पाण्याखालचं जुन्नर आज पाहताय, पण सुरुवातीला तुमचं ज्या दिवशी लग्न झालं तो दिवस आठवून पहा. अरे तुमच्या बापाच्या खिशात रुपया सुद्धा नव्हता हो, पण त्याच वेळी तुमच्या दहावीला असणाऱ्या भावानं तुमच्या वडिलांना सांगितलं, बाबा काळजी करू नका, आपण रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, हाडाची काडं करू, रक्ताचं पाणी करू, पण माझी ताई सुखी झाली पाहिजे. अरे दहावीला असणाऱ्या भावानं शाळा शिकताना कष्ट करून तुमच्या लग्नाचं कर्ज फेडलं. अरे तुमचं लग्न झालं, तुमच्या बाळपणाचा खर्च त्याच्या अंगावर पडला, त्याचा विचार करा. इथं बसलेल्या प्रत्येक ताईनं फक्त एकच प्रश्न विचारा, तुमचा बाळंतपणाचा पर्यंतचा खर्च म्हणजे त्याचं लग्न होईपर्यंत तो तुमच्या बाळंतपणाचा लग्नाचाच खर्च फेडत होता, पण तोच भाऊ आज गुंठाभर जमिनीला थोडासा भाव आला म्हणून जर खऱ्या अर्थानं आम्हाला परका वाटणार असेल तर भगवंताचा आशीर्वाद तुम्हाला तरी मिळेल का याचा विचार करा. कारण जगाच्या पाठीवर प्रत्येक नातं एका पिढीपर्यंत सम्यक असतं, पण भावा बहिणीचं नातं मात्र दोन पिढ्यांचं सम्यक असतं. कारण ज्या दिवशी तुमच्या मुलीचं लग्न झालं ना, तुमची मुलगी तुमच्या गळ्यात पडून जेवढी रडली नाही, तिच्या वडिलांच्या गळ्यात पडून जेवढी रडली नाही, तेवढी मामाच्या कुशीत गेल्यानंतर हमसून हमसून रडली. कारण मामा हा तिचा फक्त मामा नव्हता, तिच्या जीवनातला सगळ्यात चांगला मित्र होता. पण तोच मामा गुंठाभर जमिनीसाठी आणि तुटपुंज्या नोटांसाठी आम्ही आमच्या लेकीपासून खऱ्या अर्थानं दूर करत असू तर खऱ्या अर्थानं भगवंताची कितीही आम्ही आरती गायली, भगवंत आम्हाला प्राप्त होईल का याचा जरी विचार तुम्ही साध्य करू शकलात तर तुमचं मला माहीत नाही. भगवान परमात्म्याच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप, यशस्वी असेल. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
मूळ मुद्द्यावर येतो, लक्षात घ्या महाराज. सुखासाठी बंगला बांधला, आता घर तुम्ही तुमच्यासाठी बांधलंय का मुलांसाठी बांधलं? बोलत चला, मुलांसाठी. कारण घर बांधायचा निर्णय झाला तेव्हा दादा वीट होती 3.5 रुपये आणि लोखंड होतं 32 रुपये. पण ज्या दिवशी तुम्ही घर बांधलं त्या दिवशी खऱ्या अर्थानं वीट होती 13.5 रुपये आणि लोखंड होतं 64.5 रुपये. म्हणजे एक घर बांधण्यासाठी कमीत कमी तुमच्या आयुष्याची तुम्ही 30 वर्षे घालवलीत, बरोबर? मग ज्या मुलासाठी घर बांधलं आपण गेल्यावर तो म्हणेल का आपल्या वडिलांनी आपल्यासाठी आयुष्याची एवढी वर्षे घालवलीत, मग आपण त्यांना शेवटची आंघोळ आपल्या बेडरूममध्ये घालू, नंतर आपली लाडकी बायकोला आधी पुसून घेईल.
तुम्ही घर लाखाचं काय कोटीचं जरी बांधलं, आंघोळीला गरम पाणी बाहेर काढलं की त्या घराशी आपला कायमचा विषय संपला. मग सुखासाठी घर बांधलं ते आपलं राहिलं का? सुखासाठी बायको केली, बायको आपली कुठपर्यंत आहे? जोपर्यंत सहा पत्र्याखाली अग्निडाग दिला जात नाही तोपर्यंत बायको आपली. आता एखादी ताई म्हटली बा महाराज असं का बोलले, सतीप्रथा परत चालू करून पहा. सुखासाठी पप्या जन्माला आला, पप्या आपला कुठपर्यंत आहे? जोपर्यंत त्याच्या डोक्यावर पिवळे तांदूळ पडत नाही आणि त्याची नवीन आलेली बायको पहिल्या श्रावण पाटीला जाऊन गोडपुऱ्या आणत नाही आणि त्या गोडपुऱ्या सबंध वस्ती खात नाही तोपर्यंत पप्या आपला आहे. पण एकदा सगळ्या वस्तीनं गोडपुऱ्या खाल्ल्या तिथून पुढं पप्या आपला राहत. तुम्ही म्हणताय मी म्हणत. सुखासाठी गुड्डी जन्माला आली, गुड्डी आपली कुठपर्यंत आहे? जोपर्यंत फुलाच्या गाडीत सजून ती जात नाही तोपर्यंत गुड्डी आपली आहे. पण ज्या दिवशी गाडी पुढे गेली तिचा आपला अधिकार राहत नाही. बरं, सुखासाठी बांध कोरले, ज्या बांधांसाठी आम्ही मायबापांच्या डोळ्यात पाणी आणलं, अरे ज्या बांधासाठी दिवाळीचा सण पुराणामध्ये साजरा न करता जुन्नरच्या कोर्टात आम्ही साजरा केला, अरे जो आमच्या जीवनातली निम्मी वर्ष आम्ही फक्त जुन्नरच्या तहसील कार्यालयात घालवली, त्या बांधासाठी आम्ही रक्ताच्या भावांमध्ये वितुष्ट वाढवलं, तो बांध आमचा किती दिवस आहे हो?